जयंत पाटील हे असे व्यक्तिमत्व आहे की त्यांच्या डोक्यात काय सुरू आहे आणि त्यांच्या डोक्यात सुरू असलेल्या गोष्टी चेहऱ्यावर रिफ्लेक्ट होत नाही, असे म्हणत जयंत पाटील यांच्या जवळचा एखादा पत्रकार जोडून द्या, म्हणजे मी त्यांना कानात विचारीन की जयंत पाटील यांच्या डोक्यात काय सुरू आहे, असे म्हणत भाजपा नेते आणि मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी जयंत पाटील यांना उद्देशून मिश्किल टोला लगावलाय. तसेच महापालिका निवडणुका डिसेंबरमध्ये होणार असा चंद्रकांतदादा पाटील यांनी अंदाज व्यक्त केलाय. पुढे बोलताना पण मी निवडणूक आयोग नाही, त्यामुळे मी बोलतोय ही शक्यताच आहे, असेही पाटील म्हणाले. तसेच विधिमंडळातील गदारोळानंतर विधिमंडळ प्रवेशाबाबत सरकारने कडक नियमावली बनवली असून डिसेंबरच्या अधिवेशनापासून फक्त आमदार आणि त्यांच्या पीए यांनाच विधिमंडळाचा प्रवेश मिळेल अशी व्यवस्था बनवली आहे. एकूणच लोकसभा अधिवेशनाच्या धर्तीवर विधानसभा प्रवेश नियमावली बनवणार असल्याचे चंद्रकांतदादा पाटील म्हणाले.
नाराजीबद्दल.
जयंत पाटलांची नाराजी असं आहे की जयंत पाटलांसारखी व्यक्तिमत्व अशी आहेत की ज्यांच्या डोक्यात काय आहे ते चेहऱ्यावर रिफ्लेक्ट होत नाही. त्यामुळे त्यांच्या डोक्यात काय चाललं आहे हे कळायला तुमच्यासारखा एखादा त्यांच्या जवळचा पत्रकार लागेल. तो त्यांच्या जवळचा पत्रकार मला जोडा, त्याला मी कानात विचारतो की त्यांच्या डोक्यात काय चाललं आहे.
एक शेवटचं, विधिमंडळ काय जास्त वेळ दिलेला आहे, तुम्ही अधिक वेळ देताय.
नाही, याच्यापेक्षा जास्त वेळ द्यायला लागेल, कारण सांगली महानगरपालिका, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका पुन्हा जिंकायचे आहे. आणि मी जी घोषणा केली की आम्हाला साठ तरी नगरसेवक निवडून आणायचे आहेत. आता तो जयश्री वहिनी आल्यामुळे एक मोठी ताकद आम्हाला मिळाली आहे. त्या दोन्हीच्या कॉम्बिनेशनने कागदावरचं गणित तर असं दिसतंय की साठ क्रॉस होईल, पण कागदावरचं गणित कधी राजकारणामध्ये व्यवहारात येत नाही, त्यामुळे मेहनत घ्यावी लागेल. एव्हाना सांगली विधानसभेतले जेवढे नगरसेवक असतात त्या सगळ्या जुन्या महानगरपालिका सभागृहातल्या नगरसेवकांना माझं भेटून झालं. काय चाललं आहे, तीन वर्ष तुम्ही नगरसेवक नव्हता तेव्हा कामं काय केली, पुढचे चार महिने खूप महत्त्वाचे आहेत, त्यात तुम्ही काय करणार आहात, आम्ही काय मदत केली पाहिजे. आता दर सोमवारी सकाळी नऊ ते अकरा मी कलेक्टर ऑफिसमध्ये बसणार. मी कमिशनर महोदयांनाही सूचित करणार की तुम्ही माझ्यावर बसा, त्यामुळे नऊ ते अकरा, मग अकरा नंतर ते त्यांच्या कामाला जातील, कलेक्टरना म्हणणार. आणि not only कार्यकर्ते, नागरिकांनी आपले प्रश्न घेऊन ऑन स्पॉट सोडवायचे असं मी करणार असल्यामुळे आता मी भेटीगाठीने सुरुवात केली. या सगळ्या सत्तर ऐंशी शंभर सिटिंग आमचे वहिनींचे आणि काही प्रपोज आहेत की हे चांगली तयारी करतात, अशांकडे ऑगस्ट म्हणणं अतिशयोक्ती, ऑगस्ट आणि सप्टेंबर म्हणणं सगळ्यांच्या मी घरी जाऊन येणार, सगळ्यांच्या घरी जाऊन येणार. त्या घरी जाण्यामध्ये त्यांनी एक चांगलं मोबिलायझेशन आपल्या घरी करायचं, नातेवाईक, मित्र, गल्ली सगळ्यांना बोलवायचं. अशी तयारी सुरू झाली.